नाशिकचे पालकमंत्रीच काय देवेंद्र फडणवीसांनी जर मनात आणलं तर हे राज्याचे तिसरे उपमुख्यमंत्री सुद्धा होतील सध्या ते होती। काय माहिती तुम्हाला याच्यात चूक आता मराठीची खरं पाहिलं आमदार खासदार मंत्र्याची यांची चूक आहे सगळ्यात जास्त त्याला जाणून बुजून लादल जात हे मराठ्याचे आमदार मंत्र्याला माहिती माहिती गिरीश महाजन कोणत्या चालीचा आहे भुजबळांच्या चालीचा आहे ह्या फडणवीसनी हे जे कावा म्हणतात का, कावा शो कावा आहे पूर्वी म्हणायचं बघा गावखेड्याने देवबाप्पाचा कावा शेव कावा आहे शो कळू देत नाही छगन भुजबळ वाटतं मला मोठे पण दिले पण तो आता त्याला पाप घडून आणायचं देवेंद्र फडणवीसला ही एक ओबीसीच्या नेतेची एक फळी तयार केली गेली फडणवीसनी आणि ती मराठ्यांच्या विरोधात सोडायची आता हे मराठ्यांच्या आमदार खासदार मंत्र्यांचे कस का बेळे उघडत नाहीत यांना कळत नाही का देवेंद्र फडणवीस हे जाणून बुजून आपल्या जातीच्या विरोधात आग वकायला लावतो त्याला आग वकायला लावतो कळत नाही याला शेम खाते का सगळे यांना वाटत नाही का आमच्या जे मराठा मंत्रालयानं आमदार आपल्या जातीचं वाटप व्हायला लागले फडणवीस एक दिवस असा माणूस होणार आहे तुम्ही लक्षात ठेवा आता असा माणूस होणार आहे की सगळ्यात राजकारणातून कामातून गेलेला माणूस होणार आहे तर देवेंद्र फडणवीस म्हणा कारण कितीही रिवाज आले एखादे मंत्री तरी शेवटी त्यांचं नाव राहत पण याचं नाव सुद्धा राहणार नाही इतक्या थर्ड क्लास स्टेजला जाणार आहे एक, एक दिवस राजकारणातला सगळ्यातला संपलेला माणूस नाव जर कधी काळ निघलं दहा वीस पिढ्यात तर फडवीस निघा सुधर भाऊ तुला सुधरायला संधी आणि मोका देतो सुधर घडायचं काम बंद कर मराठ्याचं आरक्षण लय भयानक परिणाम घडून आणणार आहेत महाजन जे म्हणाले मुख्यमंत्री होती तर हा कावा माझ्या देवेंद्र फडणवीस महाजन महाजन हे काय हे दे दे। यांना तिथल्या बँडक्या आहेत गटरा गुटरातल्या लोक मुतल्याच गटर नसतं कधी त्यातले हे गटर इथलं बँटके आहेत किड्याला काही किंमत नाही त्याच्यापेक्षा फडणवीस म्हणजे एक असा माणूस आहे की वापर किती करता येईल तुम्हाला उदाहरण दिलं ना यांना नका फोटो देऊ पण मी बोललेले एक दिवस यांना शिंदे साहेबांना सुद्धा वापरून फेकून देत अजित पवार सुद्धा तीच गती आता तीच गथे भाजप मधल्या सगळ्या मंत्र्यांचा सुद्धा आमदार सुद्धा फक्त वापर करतो आणि हे मी बोलले त्यांना पटतंय पण ते, ते सत्य सध्या बोलत नसतील सगळ्यांचे हाल आहेत आणि सगळ्यांचा ह असल्या गोष्टी घडून आणणारा सगळ्यात मोठा दोषी आणि मग आशेपुर असेल तर तो देवेंद्र फडणवीस एक दिवस हे सगळे मिळून आशय मागाव लागतील देवेंद्र फडणवीसच्या की त्याला मुतर्मीवर सुद्धा घर राहणार इतके हाल करणारे म्हणा तुला एवढं फेडावं लागणार आहे देवेंद्र फुलेतला सगळ्या पक्षातले आमदार मंत्री खासदार आश्रय मागाव लागणार कारण यांनी लय जाण्याचा सूड घेतला आणि आता त्याला शेवट दंगल घालून सूड घ्यायचा मराठ्याचा मराठ्याला आरक्षण नाही द्यायचं पण दंगल त्या भुजबळच्या हाताने त्याला करायचं मोर्चा काढायला लावायचे कुठं काय बडबड करायला लावायची काहीतरी करायला लावायचं एक व्यक्तीने एक गट तयार केलाय ओबीसी आणि तो मराठा आरक्षणाला विरोध करायला लावणार आहे पण भुजबळने जर त्याचा सांगण्याने विरोध केला तर मराठ्याच्या सगळ्या पक्षातील आमदार मात्र त्याचं फुटून पडलं पाहिजे नसता मराठी तुम्हाला गावात फिरून नाही जाणार गोदापट्ट्यातल्या एकशे तीन गावातील मराठा समजून काय या बैठकीत चर्चा झाली तुम्ही काय मुद्दे मांडले गोदापट्ट्यानं हा एक दोन वर्षापूर्वी लढा उभा करण्यासाठी खरं सुरुवातीचं योगदान होतं राज्यातला मराठा समाजाला या गोदापट्ट्यामुळेच आशा लागली की आरक्षण मिळेल आणि गोदापट्ट्यामुळं राज्यातला सगळा मराठा समाज एकजूट झाला त्यामुळे आता दोन वर्ष पूर्ण होतात त्याला म्हणून आम्ही एकशे तेवीस गावातल्या प्रमुख बांधवांची आज बैठक मराठा आरक्षण विषयावरती आणि एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचे त्या संदर्भात आज बैठक घेतली अजून काही मुद्दे तुम्ही मांडले या बैठकीमध्ये सगळे दे त्यांना जसं आता आमची पूर्वीची तयारी होती जा मुंबईला जायचं म्हणल्याच्या नंतर आम्ही खरं बोललो समाजाशी आणि तीन पर्याय दिले समाजाला पहिला पर्याय असा की ज्याला मुंबईला एकोणतीस ऑगस्टला तिथं राहण्यासाठी आमच्या सोबतच त्यांनी पंधरा वीस दिवसाची तयारी नाही जेवणा खावणाची सगळी तयारी करायची समाज भरपूर देतो जेवायला परंतु आपण बेसावध नाही जायचं म्हणून आपल्या सगळ्या वस्तू घेऊन जायचं दुसरा पर्याय दिला की जे मराठी इथंच काम करण्यासाठी शेतकऱणार आहे कारण आमचा शीत व्यवसाय आहे त्याच्यामुळे आम्हाला सोडून येता येत नाही शेत तर त्यांनी फक्त दोन दिवस मुंबईला वाटा लावा लाचं सत्तावीस अठ्ठावीस फक्त दोन दिवस मुंबईला वाटा लावायची आणि त्यांनी काम करायला शेताकडे यायचं म्हणजे दोन दिवस त्यांनी काम बुडायचं आणि तिसरं असं ठरलंय की ज्या माता मावल्या आहेत त्या मुंबईला येणार यात मग त्यांनी एक दिवस काम बुडायचं म्हणजे ज्या रस्त्यावरून आम्ही जाणार आहे त्या रस्त्यावरती शंभर किलोमीटर वरून चारही बाजूने सगळ्या माता मावळींनी त्या रस्त्यावरती येऊन आशीर्वाद द्यायचा फक्त असं या स्वरूपात ठरलंय आणि शिक्षक डॉक्टर वकील जे आमचा कर्मचारी वर्ग आहे सगळा नोकर वर्ग राज्यातला व्यावसायिक वर्ग राजकीय श्रीमंत माणसं यांना सुद्धा सांगितलं की तुम्ही सुद्धा दोन दिवसासाठी सगळ्या तुमच्या गाड्या घेऊन मुंबईपर्यंत आशीर्वाद द्यायला म्हणून सोबत यायचं आणि गरीब मराठी तर रात्रंदिवस तिथंच राहणार आता हैदराबादचं गॅजेट घेतल्याशिवाय आम्ही माझा हटत नाही हे स्पष्ट ठरलंय सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणी मराठा आणि कुलदी एक हे याचा जे याच्यावरती जाहीरपणानं विषय झाले ती घेतल्याशिवाय मागं फिरायचा नाही सातारा संस्थांचा या दिव्या बॉम्बे गव्हर्नमेंटच केशेस सगळ्या माग घेतल्याशिवाय मराठा बलिदान आरक्षणासाठी बलिदान केलेलं कुटुंबाच्या नोकऱ्याचा निधीचा प्रश्न जाणून बुजून देवेंद्र फडणवीसने अडकून ठेवला मुंबई सापडलेला असूनही देवेंद्र फडणवीस देऊ देत नाही जाणून बुजून ऍडमिशन हुकून गेल्याच्या नंतर द्यायला लावतात किंवा मग नोकर भरती असेल तर नोकर भरती झाल्याच्या नंतर द्यायला लागतो म्हणजे ही जी त्यांची पद्धत आहे ही बंद झाली पाहिजे शिंदेसाहेबांच्या समितीला मुदत वाढ मिळाली पाहिजे एक वर्षाची व्हायला होत येत असे जाणून बुजून जे छळ लावलाय मराठा समाजाचा देवेंद्र फडणवीस याला कुठेतरी रोख लावण्याचं सुद्धा काम मराठा समाजाला पुढच्या काळात करावं लागेल कारण कारण त्याने असं ठरवलंय दंगल घडून आणायचं व त्यांनी मराठा छगन भुजबळच्या माध्यमातून असा त्याचा पण आहे आणि त्यांनी त्याचा पायंडा मांडलेला आहे त्याने असे त्याला वावकळ उठवायची होती की अजित पवारांनी छगन भुजबळ दिलं छगन भुजबळ दिलं परंतु तसा प्रकार हो ते घडलेला नाहीये कारण त्याला काय एकदा काम झालं की वापरून फेकून देणारा माणूस म्हणलं तर राज्यात कोणतं तेव देवेंद्र फडणवीस त्याला गरज होती त्यावर शिंदे साहेबाला जवळ घेतलं आता शिंदे साहेबांची गरज संपली आता अजित पवारांना दादांना जवळ घेतलं आता त्यांची गरज संपण आणखी कोणाला तरी भाजप भाजपमधल्या सगळ्या मराठा आमदाराला मंत्र्या सुद्धा त्रास आहे त्याचा आणि तीच वावडी उठवली होती पण तसं घडलेलं नाहीये अशी माहिती मिळते आम्हाला की त्याला मंत्रीपद हे देवेंद्र फडणवीसने दिले आणि मराठ्याची आणि ओबीसीचे दंगल घडून आणण्यासाठी त्याला दिलेले मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करण्यासाठी दिले पण माझं असं म्हणणं आहे देवेंद्र फडणवीस बाबा तुझं पोट भरतच नाहीये का आमच्या लिखी बाळीवर सुद्धा सोडल्या नाही तू त्यांच्यावर सुद्धा हल्ला केला आमच्या महिलांवरती तो हल्ला केला तो सोडला सोडलं नाहीये लाखो मराठ्यांच्या पोरांवरती तो हल्ला केला तो पोट भरलं नाही आणखी लाखो मराठ्यांच्या पोरांवरती की केसेस पण केल्या संतोष भाया देशमुखांच्या प्रकारातले सगळे शाहरुख पण सोडून दिले तुझं पोट भरत नाही का तुझं पोट भरत नाही का का मराठ्यांवरती अन्याय आमच्या लिकेबाईचं कुंकू पोचलं मराठा आरक्षणासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्या माय मावल्या आज लेकर छोटे छोटे तळ आता एवढे लेकरं घेऊन सांभाळतात त्यांच्यावर सुद्धा तो अन्याय करतो त्यांचं नोकरी देत नाहीये त्यांचा निधी ठरलेला देत नाहीये हे बघ देवेंद्र फडणवीस साहेब आपलं कसं असतं सरळ असत तुम्हाला फडणवीस साहेब जाहीरपणानं सांगतो मोका देतोय सुधरावर का तुम्ही सुधरा तुम्हाला लय मागत नाही तुम्हाला वाटत मी दंगल घडून आणि जैन बळी तर छगन भुजबळचा जैन इथं गोरगरीब मराठ्यांचं गोरगरीब ओबीसीचं वटलो करू नको तुला हे जड जाईल सुधर आमच्या आरक्षणात विरोध करायला छगन भुजबळला सांगू नको कारण आता सगळ्यांचे डोळे उघडणारे सर घ्या परदेशात भरारी तेही सर्वसामान्यांना परवडणारी एक रुपया भरा आणि थायलंड मध्ये फिरा सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये पॅकेज मध्ये विमान प्रवास हॉटेल ब्रेकफास्ट ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोबत फिरा संपर्क डबल सेवन सिक्स सेवन नाईन एट नाईन एट नाईन एट